श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी 22 सप्टेंबर 2025पासनं शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरामध्ये घट बसलेली असतात, देवी विराजमान झालेली असते आणि या नवरात्रीच्या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री किंवा व्यक्ती देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असते. पण या सर्व गोष्टी करत असताना कळत न कळत आपल्या हातून काही चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचं आणि व्रताचं फळ मिळू शकत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही आहेत, कोणत्या नियमांचं पालन करावे, कारण नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचं आणि संयमांचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण नवरात्रीमध्ये जे कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना आणि सेवा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाही आहेत. जर का तुम्ही या नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल आणि तुमचं व्रत देखील पूर्ण होईल. तर अशी कोणती संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता दुर्गा लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून दुर्गा मातेची आपल्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. नवरात्र म्हणजे आदिशक्तीच्या उपासनेचा दिवस. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होते. या दिवशी अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वच जण या 9 दिवसाच्या दरम्यान आपापल्या यथाशक्तीनुसार देवीची पूजा सेवा करत असतो. मग त्यामध्ये देवीचा मंत्र जप असेल, दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालणं असेल, अखंड 9 दिवस देवीची मनोभावे सेवा, पूजा, आरती, प्रार्थना केली जाते. वेगवेगळे नैवेद्य वाहिले जातात. घटस्थापना करताना देवीसमोर घट स्थापित केला जातो. अशा काही ना काही सेवा करणं आपलं चालूच असतं. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ बांधणं असेल, या सेवा आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपापल्याला काळे वस्त्र चुकूनही घालायचे नाही, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यात किंवा पूजेमध्ये काळा रंग हा संपूर्णपणे वर्ज्य मानला जातो. त्यामुळे आपण जी सेवा सतत आपली चालू असते, त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या दिवसांमध्ये रंगांचे कपडे चुकूनही घालू नका. या उलट नवरात्रीमध्ये धार्मिक विधी करताना भक्तीने नेहमी स्वच्छ आणि शुभ रंगाचे कपडे परिधान करावेत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करावा, त्यामुळे शक्यतो या 9 दिवसांमध्ये या रंगाचे कपडे घालू नका. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्याला घरामध्ये घट बसलेली असतात, अखंड दिवा चालू असतो, साक्षात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात निवास करत असते. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण अतिशय मंगलमय ठेवायचं आहे. या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, वादविवाद, कटकटी, अपशब्द बोलणे, शिवाशाप देणे अवश्य टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलू नये, वादविवाद करू नये, रागवणे, एकमेकांवरती चिडचिड करणे अशा गोष्टी शक्यतो करून तुम्हाला टाळायच्या असतात. नकारात्मक विचार किंवा नकारात्मक लोकांपासून दूर राहावे. या उलट आपल्या 9 दिवसांमध्ये देवीची जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करावा. त्यामध्ये आपलं मन एकाग्र करावं, कारण नवरात्रीच्या 9 दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. यामुळे या दिवसांमध्ये आपलं मन जर आपण देवीच्या सेवेमध्ये घालवलं किंवा रुजू केलं तर त्याचा चांगलाच फळ आपल्याला मिळते. त्यामुळे चुकूनही आपल्या घरातील वातावरण बिघडू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे काहीतरी वाईट कृत्य करतो आणि त्यामुळेच केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे अशा गोष्टींपासून शक्यतो करून लांब राहावे आणि यातूनच आपलं जे शरीर आहे तर ते सिद्ध होतं आणि आपल्या मनावरती संयम राहतो. दुसरीकडे मन चांगल्या कार्यामध्ये रुजू जातं. आणि पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला दारामध्ये कोणीही प्राणी असेल, गाय, कुत्रा, मांजर आले तर त्यांना आपण थोडे काही ना होईना खायला द्यावं किंवा कोणी भिक्षुक जरी आला असेल तरीसुद्धा आपण त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नये. किमान थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे. मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सुवासन स्त्री असेल, कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही काही ना काही देऊ शकता. मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता किंवा चहा, दूध, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी. कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते. देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येते हे सांगता येत नाही. त्यामुळे या 9 दिवसांमध्ये आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही आहे. यामध्ये जर एखादी सुवासीन स्त्री आली असेल तर तिला आपण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्यावी. तर हे पण नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुलदेवीचा कुलाचार करत असतो. काही नियमांचं पालन देखील गरजेचं असतं. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये नखे कापू नये, केस कापू नये, दाढी करू नये, लिंबू कापू नये असं देखील सांगितलं जातं. पुरुषांनी केस कापायचे असतील किंवा दाढी करायची असेल तर स्त्रियांना केस कापायचे असतील, नखे कापायचे असतील तर ते एकतर आपण नवरात्रीच्या आधी करू शकतो किंवा नंतर करू शकतो. पण नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुम्हाला या गोष्टी चुकूनही करायच्या नसतात. जर या गोष्टी आपण नवरात्रीच्या आधी केल्या तर 9 दिवसांमध्ये आपल्याला या गोष्टी करण्याची आवश्यकता भासत नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो नवरात्रीच्या आधी या गोष्टी करून घ्या.
त्यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना आपण केलेली असते, घरामध्ये घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसवल्यावर किंवा अगोदर अडचण येते आणि घटस्थापना केल्यावरती किंवा 2-3 माळी झाल्यावरती अडचण येते, तर मात्र घरातल्या कोणालाही घटाची पूजा, घटाची माळपाणी करायला सांगावे. ज्या स्त्रियांना अडचण आली आहे त्यांनी मात्र चुकूनही घटाला स्पर्श होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण देवीला स्वच्छता त्याचबरोबर सुशोभितपणा हा अतिशय प्रिय असतो. पुरुषांनी जरी घटाचं माळपाणी केलं तरीही चालेल, पण ज्या स्त्रीला मासिक धर्म आहे तर तिने चुकूनही ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या नाही आहे. स्त्रीचे जे 5 दिवस असतात ते विटाळ्याचे असतात, त्यामुळे ते संपूर्ण 5 दिवस जे आहे तर ते तुम्हाला पाळायचे आहे आणि त्या नियमांचं आवर्जून आपल्याला पालन जे आहे तर ते करायचं आहे. त्यानंतर ज्या दिवशी घट बसणार आहे त्या दिवशी अगोदर आपल्या संपूर्ण घराची साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे. संपूर्ण घरातील धूळ, मिट्टी, माती जी असेल तर ते काढून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर घरामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तो सुद्धा आपल्याला बाहेर काढायचा आहे. कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे स्वच्छतेचं पालन हे आपल्या घरामध्ये या 9 दिवसांमध्ये झालंच पाहिजे. या 9 दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते आणि या सूक्ष्म स्वरूपात देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी घरामध्ये पतीचा चुकूनही महिलांनी अपमान करू नये किंवा पतीने सुद्धा आपल्या पत्नीचा चुकूनही या कालावधीमध्ये अपमान करू नये. कोणत्याही परस्त्रीचा सुद्धा या काळामध्ये अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. शक्यतो हा नियम आपण कायमच पाळला पाहिजे, पण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीची आपण सेवा करतो. देवी जी आहे तर ते एक स्त्री रूपामध्येच आहे, त्यामुळे आपल्याला या पालन जे आहे तर त्या नियमांचं करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ज्यावेळेस घरामध्ये स्थापना केलेली असेल घटाची त्यावेळेस ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते आवर्जून घरामध्ये करायचं आहे. कारण देवीला स्वच्छता त्याचबरोबर शरीराचं एकभुक्त राहणं हे खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला पाळायच्या आहे. अशा पद्धतीने ही संपूर्ण नवरात्रीची माहिती जी आहे पण आपण बघितलेली आहे. आता जर तुम्ही घरामध्ये अखंड दिवा लावलेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तो जो दिवा आहे तर तो विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि नवरात्रीच्या घट बसवल्यानंतर चुकूनही आपल्याला घराला कुलूप लावून कुठेही जायचं नाही. जर तुम्हाला एक दिवस कुठं जायचं असेल म्हणजेच तुम्ही सकाळी जाणार असाल तर घटाला माळपाणी करून जायचं आहे. त्यानंतर दिव्यामध्ये तेल घालून जायचं आहे, जेणेकरून दिवा हा संध्याकाळपर्यंत चालेल आणि संध्याकाळी आल्यानंतर परत तुम्ही दिव्यामध्ये तेल घालायचे. पण घराला कुलूप लावून तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही. 2-3 दिवसासाठी जायचं असेल तर घरामध्ये एक तरी व्यक्ती हा आपल्याला ठेवायचाच आहे. तर या साध्या साध्या सोप्या सोप्या नियमांचं पालन जे आहे तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला करायचं आहे. जर तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हे कामं जी आहेत तर ती केली किंवा हे नियम जर पाळले तरच आपल्याला त्याचं संपूर्ण जे फळ आहे तर ते मिळेल, देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. आणि आपल्याकडनं जर या चुका झाल्या तर आपण म्हणतो की मी केलेल्या सेवेचं किंवा पूजेचं कोणतंही फळ देवीने मला दिलं नाही. कारण का तर ह्या ज्या चुका असतात त्या आपल्याकडनं होतात, त्यामुळेच आपण केलेल्या सेवेचं किंवा पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ह्या चुका टाळा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.